So hey guys, welcome to my channel. हे खूप विचित्र होतं पण ठीक आहे, इग्नोर करूया आपण या सगळ्यांना. आणि ठीक आहे, मी माझं इंट्रोड्यूस करते मायसेल्फ. माझं नाव आहे रिशू, रिशू आत्राम आणि माझं रिअल नेम म्हटलं तर आचल आत्राम आहे. सो ठीक आहे sir, welcome to my channel. हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि I hope की तुम्हाला पण सर्वांना आज मी जे बोलेल माझ्याबद्दल तुम्हाला माहिती पडेल की मी काय करते, कुठे म्हणजे राहते हे नाही सांगणार,
कैसा लगा मेरा मजाक?
बाकी सर्व काही सो ठीक आहे, आपण वळूया स्टार्टिंग कशापासून करूया. आता माझा पहिला ब्लॉग आहे तर मला थोडं अनकम्फर्टेबल फील होते कारण मला माहिती नाही, फर्स्ट टाईम कॅमेऱ्यासमोर बोलायची मला सवय नाही आहे आणि ही माझी आवड आहे की मला असं ब्लॉगिंग वगैरे करायला आवडतं. सो मी स्टार्ट केलं आहे आणि मला असं वाटते की मी हा ब्लॉग बनवला आहे तर जेव्हा मी पोस्ट करेल तर तुम्ही पण मला सपोर्ट कराल आणि खरंच करा.
बड़ा हरामी हो बेटा।
मी किती छान दिसते ना. ठीक आहे, सोडा माझ्या मटकागिरीला, कारण मी अशीच करत राहते घरी पण. सो ठीक आहे, माझं नाव आहे, कितीदा बोलते मी,
कौन है ये लोग?
माझं नाव आहे आचल दादाराव आत्राम आणि जे रिशू नाव आहे ते मी स्वतःनेच ठेवलं आहे. आणि आय मला असं वाटतं की कदाचित लोकांना सर्वांनाच माहिती आहे, जे मला ओळखतात त्या सर्वांना माहिती आहे की माझं नाव रिशू आहे बाबा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
आणि त्यांनी मला रिशूच्या नावाने ओळखतात पण आणि बोलवतात पण, त्यामुळे मी रिशू नाव ठेवलं आहे माझ्या चॅनलचं. आणि माझ्या चॅनलचं नाव मी तुम्हाला तरी पण सांगते इथे, वाईब विथ रिशू फिफ्टीन म्हणून असं ठेवलं आहे मी. जर तुम्हाला हे नाव आवडलं नसेल तर तुम्ही मला सजेस्ट करा की मी दुसरं कुठलं नाव ठेवू, म्हणजे रिशूच्याच याच्यावर कुठलं नाव ठेवू, कारण मला रिशू हे नाव मला खूप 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 जास्त आवडते. आणि हे मी कुठे बघितलं नाही, असंच म्हणजे मी काहीतरी करत होते तेव्हा मला असंच सुचलं आणि मला इन्स्टा I D खोलायची होती, त्यामुळं मी माझं नाव रिशू ठेवून टाकलं आहे. सो ठीक आहे, आपल्या चॅनलवरती म्हणजे माझ्या चॅनलवरती आपलंच होणार ना आता, तर आपल्या चॅनलवरती सर्व म्हणजे सर्व टाईप्सचे ब्लॉग येणार, कारण मला म्हणजे क्रिएटर म्हणून मी एवढी पण प्रोफेशनल नाही आहे आणि मला असं पण ॲक्टिंग वगैरे काही येत नाही, पण मला डेली रुटीन असं शेअर वगैरे करायला बहुत आवडतं.
कैसा लगा मेरा मजाक?
बहुत चंद्रपूरकडे गेली माझं. सर ठीक आहे, माझ्या याच्याकडे जाऊ नका, कारण मी मला बोलताना ना सुचत नाही. मी जसं सुरू केले तसं माझं बोलणं बिलकुल खतम होत नाही. तर ठीक आहे, मला आहेच बोलायचं आहे की हा माझा पहिला vlog आहे, तर तुम्ही मला सपोर्ट करा आणि बस सपोर्ट करा, subscribe करा आणि व्हिडिओला शेअर करा. कसे कंटेंट बनवायचे आहे, कसं काय म्हणजे कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवू हे मला सजेस्ट करा, म्हणजे मला समजेल आणि मी मग त्या त्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवेल. आणि ना हे असे लोक मला पचकागिरी बिलकुल आवडत नाही, म्हणून मी कधी पण व्हिडिओ बनवते ना तेव्हा कोणी ना कोणी येतं माझ्या घरचं आणि पचका करून चालू जातं. तर ठीक आहे, इग्नोर करा त्या सर्वांना आणि मला सजेस्ट करा की कुठल्या गोष्टीवर मी बनवू. ही माझी लास्ट नंबरची बहीण आहे जी पण तिला पण इग्नोर करू. आणि मी तर तुम्हाला माझं नाव सांगितलंच आहे, आणि व्हिडिओ कसले बनवायचे हे तुम्ही मला सजेस्ट करा हे पण मी सांगितलं आहे. त्यानंतर काय बोलू, हे असंच होतं, जे पहिले व्हिडिओ बनवतो ना YouTube वर त्यांना काही सुचतच नाही. मी खूप व्हिडिओ बघितले आहे YouTube ला की मी कसं म्हणजे स्टार्टिंग करू, कसं म्हणजे कसं इंट्रोड्यूस करू, पण मला काहीच सुचलं नाही. मी सगळं बघितलं पण मला जे बोलायचं मी तेच बोलत आहे. आणि इग्नोर करा कारण माझ्या बहिणीने टी व्ही लावली आहे, त्याचा आवाज येईल. तर ठीक आहे, मी तुम्हाला माझा हॉल दाखवते. काय दाखवते, हे हॉल आहे. आणि ते जे माझ्या सॉरी मी कट केलं होतं कारण मला बोलता बोलता मला सुचत नाही मी काय बोलू, काय बोलू मी. हे असे लोक येतात मधात, काय बोलू. तर ठीक आहे, मला एकच सांगायचं आहे, या ब्लॉगमध्ये मी काही ॲक्टिव्हिटी केली नाही आहे, तर कारण मला काही सुचलंच नाही आहे. सो ठीक आहे, मला एवढंच बोलायचं होतं की या ब्लॉगवरती कमेंट करा कसा वाटला तर, आणि मी कशी बोलते पण सांगा. म्हणजे मला बोलायला आवडतं पण कसं आहे पण कसं आहे ना सर्वांना बोलणं म्हणजे जास्त काही आवडत नाही. तर ठीक आहे, मला एवढंच वाटतं की या ब्लॉगमध्ये तुम्हाला कसं वाटलं माझा ब्लॉग बघून आणि मी कशी बोलते ऐकून, तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि काही गलत बोललं असेल तरी पण सांगा, कारण माझी फर्स्ट टाईम आहे आणि मला समजत नाही मी काय बोलू कसं बोलू. ते सर्वांना होतं. एकच स्क्रिप्ट शूट करण्यासाठी किती बापरे अवघड आहे, पण सवय होऊन जाईल, तेवढं पण काही कठीण नाही आहे. पण मला असं वाटतं की या ब्लॉगमध्ये तुम्हाला एन्जॉय झाला असेल, काही वाटलं असेल, माझं बोलणं कसं वाटलं असेल तुम्ही नक्की सांगा. अजून जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, subscribe करा आणि लाईक करा. काही मिस्टेक झाली असेल तर ते पण सांगा. आणि मला या ब्लॉगमध्ये म्हणजे माझ्या चॅनलवरती सगळ्याच प्रकारचे असं म्हणजे सगळ्याच प्रकारचे मला ब्लॉग टाकायचे, कारण मला प्रोफेशनली म्हणजे एकच काम असं म्हणजे मला स्पेशली एकच काम येतं आणि मी एकच कंटेंट बनवेल, मला असं काही जमत नाही. मला असं सर्वच म्हणजे करायला आवडेल आणि सर्वच म्हणजे कुकिंगचं असो किंवा फॅमिली व्लॉग. स्टार्टिंगला म्हणजे फॅमिली व्लॉगच येणार, म्हणजे स्टार्टिंग म्हणजे या ब्लॉग म्हणजे या चॅनलवरती सर्व फॅमिली व्लॉग येणार. आणि मी जर ट्रॅव्हलिंग केली तर ट्रॅव्हलिंगचे सुद्धा व्लॉग येणार ह्या चॅनलवरती. आणि मला हे पण सजेस्ट करा की म्हणजे एडिट कसं कुठल्या ॲपनी करायचं, म्हणजे कुठला ॲप तुम्हाला चांगला वाटतो. मला येतं म्हणजे मला एडिटिंगचं आहे नॉलेज, चांगलं येते, पण तेवढं पण खूप चांगलं म्हणजे यूट्यूबचे ब्लॉग्स वगैरे एडिटिंग करायला येत नाही तेवढं रे. सो ते पण मला सांगा. आणि ठीक आहे, thank you, एवढंच बोलते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि हां, माझ्या चॅनलवरती मला खूप मुली विचारतात, कारण मी सतत घरीच राहते, तर मी माझ्या चेहऱ्यावरती खूप काही अप्लाय करत राहते. सो मला थोडं बहुत म्हणजे तेवढं पण जास्त नॉलेज नाही, पण स्किन केअरचं बरंचपैकी नॉलेज आहे. सो ते सुद्धा माझे व्हिडिओ या चॅनलवरती येणार मुलींसाठी खास. आणि I hope की मुलींना पण तो व्हिडिओ खूप आवडेल. सो ठीक आहे, मी एवढंच बोलते आणि ठीक आहे, बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुमच्या मैत्री मित्रांना पण सपोर्ट करायला सांगा. हा माझा पहिला व्लॉग आहे, so please keep support. Bye.